हरे कृष्णा. आठवा अध्याय, ज्या आठव्या अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग अर्थात भगवत प्राप्ती. भगवत प्राप्ती कशी करावी त्याचं वर्णन या आठव्या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे. तत्पूर्वी या आठव्या अध्यायाची सुरुवात कशी झाली ते आपण पाहू. सातव्या अध्यायामध्ये भगवंतांनी अर्जुनाशी चर्चा करताना असे काही शब्द वापरले, जसं ब्रह्म, अधिदैव, अधिभूत, आणि हे सगळे शब्द अर्जुनाला नवीन होते. आणि म्हणून अर्जुन या शब्दांचा अर्थ विचारण्यासाठी प्रश्न विचारतो की बाबा ब्रह्म म्हणजे काय, त्यानंतर अध्यात्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, अधिभूत म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय, असे अनेक प्रश्न अर्जुन विचारायला सुरुवात करतो. आणि प्रयाण काळाबद्दलही अर्जुन विचारतो. आणि मग म्हणून भगवंत या अध्यायामध्ये प्रयाण काळाबद्दल देखील वर्णन करतात. प्रयाण काळ म्हणजे अंतकाळ कसा असावा. मनुष्य जीवन ज्या अर्थी आपण सर्वजण जन्माला आलेलो आहोत, एक दिवस निश्चित आपला मृत्यू होणार आहे. आणि हा मृत्यू आपला कसा व्हावा, जसं आपण मराठीमध्ये अनेक वेळा म्हणतो शेवटचा दिस गोड व्हावा, तर या आठव्या अध्यायामध्ये तेच वर्णन केलेलं आहे, शेवटचा दिवस आपला गोड कसा होईल. आज आपल्या या हिंदू धर्म परंपरेनुसार आपल्या सनातन धर्मामध्ये अनेक साधू संत होऊन गेलेले ज्यांनी जीवनभर भगवत भक्ती केली आणि अंतसमयी भगवंतांचं नामस्मरण करत करत त्यांनी शरीर सोडलेलं आहे. आज आपले श्रील प्रभुपाद जे इस्कॉनचे संस्थापक आचार्य आहेत, त्यांनीही प्रयाण काळामध्ये भागवतावरती टीका करत किंवा भागवतावर टिप्पणी करत भागवताचं चिंतन करत शरीर सोडलेलं आहे. भीष्मदेवांनी भगवंताचं चिंतन करत शरीर सोडलेलं आहे. आणि हा आठवा अध्याय या प्रयाण काळाबद्दल वर्णन करतो की व्यक्तीचा प्रयाण काळ हा कसा असावा. आणि म्हणून ह्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला तेच मार्गदर्शन करतायत की प्रयाण काळ आपला कसा असावा. आणि म्हणून खास करून काही श्लोकांच्या माध्यमातून भगवंत म्हणतायत, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाती समद्भाव याती नास्तित्र संशय. की अरे अर्जुना, अंतकाळी जो व्यक्ती माझं स्मरण करतो, माझं चिंतन करतो, तो पुन्हा या भौतिक जगामध्ये परत येत नाहीये. म्हणजे इतकं जोर देऊन भगवंत अर्जुनाला हळूहळू त्या दिव्य ज्ञानाकडे घेऊन चाललेले आहेत, त्या भक्ती योगाकडे घेऊन चाललेले आहेत की जेणेकरून मनुष्य जीवन जे आपण कलियुगामध्ये जीवन जगत आहोत, या कलियुगामध्ये राहत असताना आपली कर्तव्य कर्म करत असताना जीवनामध्ये भगवंतांना केंद्रस्थानी ठेवून अंतकाळ हा गोड कसा करावा, भगवत चिंतनामध्ये कसा व्यथित करावा, ते वर्णन ह्या आता आठव्या अध्यायामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून या आठव्या अध्यायामध्येच भगवंत हेही वर्णन करतात, यम यम वापी स्मरण भावम त्यजत्यंते कलेवरम. जो जो ज्या ज्या भावनेमध्ये भगवंतांचं चिंतन करतो किंवा भगवंतांची उपासना करतो, भजतो, त्या त्या भावनेमध्ये त्या सर्वांना भगवंत तशा पद्धतीने आदान प्रदान करत असतात.
तर अशा रीतीने अतिशय सुंदर वर्णन ह्या आठव्या अध्यायामध्ये आहे. आणि आठव्या अध्यायाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण फार सुंदर एका श्लोकामध्ये वर्णन करतायत. तो श्लोक असा आहे, मापुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नापनुवंती महात्मा संसिद्धी परमाम गतः. आणि भगवंत त्या ठिकाणी म्हणतात, माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगाचं पालन करणारे भक्त योगी भगवंताची प्राप्ती केल्यानंतर पुन्हा या भौतिक जगामध्ये परत येत नाहीत. आणि या श्लोकाच्या माध्यमातून पुन्हा भगवंत भक्ती योग हा कसा सर्वश्रेष्ठ आहे त्याचं वर्णन करतात. आणि मग हे आठव्या अध्यायामध्ये वर्णन केल्यानंतर आता नवव्या अध्यायामध्ये आणखीन गुह्य ज्ञान भगवंत देत आहेत. ते काय देत आहेत आपण पुढच्या अध्यायामध्ये पाहू. हरे कृष्ण.